हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर बघा, आज मी गेले होते हडपसरला. खरं तर हडपसरला जाताना मी व्हिडिओ शूट करणार होते, पण ते काय झालं, यांना कामाला जायचं होतं, सो आज टायमिंगच नव्हता. पण तरीसुद्धा गेले, कारण की परत 2 दिवस मुलांना सुट्टी आहे, शनिवार रविवार. आणि ज्या दिवशी मुलं घरी असतील ना, तर त्या दिवशी त्यांना घेऊन नाही जाणं पॉसिबल पॉसिबल होतच नाही. म्हणजे मुलं जास्त असं नाही का कुठं नेल्यावर जास्त येड्यागत करतात आणि दोन्ही दोघं पण न्यायची म्हटल्यावर तर सांगायलाच नको. त्याच्यामुळे आज होता शुक्रवार, तर मग म्हटलं त्यांना की आज आपण जाऊन येऊ. मुलं शाळेत असतात ना, त्याच्यामुळे मुलं शाळेत असल्या मग जाता येतं, येता येतं. मुलांना शाळेत सोडलं आणि त्याच्यानंतर ना मग आम्ही गेलो हडपसरला. हडपसरला आमचं थोडंसं काम होतं, तर ते काम झाल्याच्या नंतर ना आम्ही घरी येत असताना मला छान असं अभ्यासाचं जे स्टँड असतं तर ते रोडला दिसलं. रोडच्या ठिकाणी होतं कडेला. तर मला कसं वाटतं, आपण जे दुकानातून घेतो त्यापेक्षा जे रोडला घेऊन बसतात तर मला वाटतं जास्त आपण त्यांच्याकडून खरेदी केले पाहिजेत. म्हणजे मी तर कधीतरी दुकानातून घेते ना, तर मग जास्त करून असं रोडला बसलेले असतात, कारण कसं त्यांचं पण हातावरचं पोट असतं. त्याच्यामुळे मग मी त्यांच्याकडून म्हणजे खरेदी करत असते. तर मग म्हटलं मुलांना अभ्यासाला पण जास्त उत्साह पण येईल. तसे तर मुलं अभ्यास करतातच, कारण की सरांनी सांगितलेला तेवढा तर अभ्यास करावा लागतो, पण त्यांना जास्त अभ्यासाला उत्साह आला पाहिजे. स्वतः आवर्जून आपण न सांगता स्वतःच्या मनाने अभ्यास केला पाहिजे आणि याच्यातच आई वडिलांची खुशी असते. हे तर सगळ्याला माहितीच आहे का आपल्या मुलांनी अभ्यास करावा छान असा आणि हुशार पण असावं. तर मुलं खुश तर आई वडील खुश. तर माझ्या मुलांना आता अभ्यास करतातच, पण तरीसुद्धा मी रस्त्याच्या ठिकाणी म्हणजे माघारी येताना हडपसरवरून बरेच असतात, पण मग मला हे स्टँड दिसले अभ्यास करायचे, तर मी तुम्हाला ते कागदातून काढून पण दाखवते कसे. तर मी ते दोन आणले. आधी तर त्यांनी आम्हाला 480 रुपयाला एक सांगितलं होतं, 480 480 रुपयाला एक. पण आम्ही काय एवढे महाग त्यांच्याकडून घेतलं नाही, कारण की खूपच होत होतं. मग आम्ही त्यांच्याकडून हे ना 400 400 रुपयाला एक एक आणलेले, 800 रुपयाचे दोन आणले ते इथं, कारण की एका मुलाला आणल्यावर दुसरा मुलगा नाराज नको आणि दोघांना पण जर ह्या साईडला एक बसून इकडच्या साईडला अभ्यास करायचा आणि दुसऱ्याला याला, तर खूप भांडणं केली असती दोघांनी पण आणि त्यांचा अभ्यास पण झाला नसता. मग ते बोलले होते एक घेऊ, मग त्यांना म्हणलं नाही, दोन्ही पण घेऊ, दोघांना पण घेतलं तर दोन घेऊ, नाहीतर मग कोणालाच नको, कारण की मुलांची पण भांडणं होतातच आणि परत एकाला घेतलं की दुसरं रडणार, त्याच्यामुळे म्हटलं नकोच. तर मग दोन घेतली मी. तर बघा, हे घेतले मी अनुसाठी घेतलेले बघा, परी, हा सगळ्या परी. तर ते कसं ठेवायचं ते मी तुम्हाला सांगते. तर त्याला खाली असं स्टँड आहे बघा. हे असं ठेवल्याच्या नंतर ना ना मुलं खाली बसून त्याच्यावर वही ठेवून असा अभ्यास करू शकतात आणि अक्षर पण जरा सुधारायला छान वाटेल. म्हणजे ह्याच्यावर जर अक्षर पण छान येतील.
ह्याला काय झालंय बरं, पण इथे थोडंसं फुगल्यागत वाटतंय, तिथे काय एवढं लक्ष दिलं नाही. बघा त्यात पण वाटून जाऊ दे, तिथे काय एवढं लक्ष दिलं नाही. इथे पण वाटते तसं, तिथं काय कागदातून काढून बघितलं नव्हतं. नाही पण छान आहे. तर आता याच्यावर मुलं अभ्यास तर करतीलच, पण अजून मुलांना माहिती नाही, मुलं स्कूलमध्ये आहेत इथं. दुसरं पण दाखवते. आणि महत्त्वाचं म्हणजे मुलं स्कूलमधून आल्याच्या नंतर त्यांना हे दाखवले त्यांचे रिॲक्शन काय असेल हे सुद्धा तुम्ही बघायला विसरू नका. कारण जेव्हा मुलं घरी येतील ना स्कूलमधून त्यावेळेस मी दाखवणारच आहे मुलांची रिॲक्शन कशी आहे. आधी तर व्हिडिओ चालू करेल आणि त्यांना दाखवेल काय आणलंय त्यांच्यासाठी अभ्यासाला. लय खुश होतील मुलं आणि मला पण तेच पाहिजे, ते मुलं खुश असतील तरच मी खुश. हे आणलं आर्यनसाठी, म्हणजे आर्यनसाठी होतं दुसरं, त्याच्यावर बालवीर होता आणि अजून काहीतरी होतं, पण ते जरा मला हलकं वाटत होतं त्याच्यामुळे मी ते घेतलं नाही आणि मग हे घेतलं. तर बघू शकता इथे बाटली ठेवायची, इथे आपण पेन्सिल वगैरे काही ठेवू शकतो, इथे धरण्यासाठी हे असं, आणि हे पण असं बघा तुम्हाला हे ठेवून दाखवते असं. इथे बसायचं खाली आणि याच्यावर वही ठेवून अभ्यास करायचा आणि खूप छान अक्षर सुद्धा येतील, सुधारतील अक्षर, कारण की अनुचं अक्षर जरा जास्त म्हणजे भारी आहेत, पण आर्यनचं पहिलं अक्षर छान होतं, पण आर्यन आता जरा जरा अभ्यास उरकण्याच्या नादात काय करायला लागलाय ना, खूप फास्ट लिखाण असं लिहायला लागलाय आणि त्याच्यामुळे जरा अक्षर त्याचं वेगळं झालेलं आहे थोडंसं. त्याच्यामुळे म्हटलं आपण त्यांच्यासाठी अभ्यासाला घेऊ, बघू काय होतंय, सुधारणा झाली तर झाली आणि होईलच, कारण मला विश्वास आहे माझ्या मुलांवर. तर आता किती वाजले ते इथं, आता वाजले ते इथं 3:15. आणि ज्यावेळेस मुलं माझी शाळेतून येतील ना स्कूलमधून, तर स्कूलमधून आल्याच्या नंतर ना मी त्यांना हे दाखवणार. येताना काय स्कूलमधून मी त्यांना सांगणार नाही, कारण की डायरेक्ट आल्याच्या नंतर ना दाखवल्यावर त्यांचे रिॲक्शन कसे आहे ना, तर ते आपण बघू पुढे व्हिडिओमध्ये. तर त्याच्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढे मुलांची रिॲक्शन कशी आहे ते आपण नक्की बघू, तोपर्यंत कंटिन्यू करा व्हिडिओ.
तर बघा आत्ता मी ना मुलांना घरी घेऊन आले आणि मुलं अजून बाहेरच आहेत. तर मी इथे कॅमेरा लावते आणि त्यांना इथं बोलवते, बघू काय त्यांचं रिॲक्शन आहे ते. 2 मिनिटं. इथं काढून ठेवते आणि त्याच्यावर ना शाल टाकून ठेवते.
चला. काहीच नव्हते, मी खोटं बोलले होते.
आ.
डोजा का इथं या डोजा आनंद, तुझा डोजा इथं या.
दप्तर असणार दप्तर ना.
दप्तर नाही रे, हे दप्तर काढा.
मग त्याला काय?
डोजा का आधी डो तुझं पण झाक. ए, चिटिंग करायची नाही, मला व्हिडिओ दिसत काय.
झाकल्या. झाकल्या.
झाकले.
हम्म.
टन.
मामा त्याला लिहायला पाठ.
अभ्यासाचं हा.
मी तेच म्हणणार होतात. मम्मी, कोणचं कोणाला आणि कोणचं आम्हाला?
सांगते, आधी रिएक्शन तरी दिली का तुम्ही?
Thank you. Thank you.
नुसतं thank you होय.
मग काय देऊ? Welcome.
ही अनुसाठी आहे.
वाव. माझ्यासाठी कसलं?
परियो, ही परी अनुसाठी आहे.
वाव.
परिया परिया. असं इथं ठेवायचं आणि इथं खाली बसून याचा अभ्यास करायचा, असं ठेवू ना.
मग ह्याच्यात काय होते तर?
हा, इथं आणि इथं ह्याच्यावर खाली बसायचं मांडी घालून आणि याचा अभ्यास करायचा.
वा वाव. चला, अभ्यास कर.
काय मुलांनी एवढी जबरदस्त रिॲक्शन दिली ना एवढं करून पण. मग कसं बेडवरचं बेडशीट काढलेलं आहे, कारण धुण्यासाठी काढलं होतं, त्याच्यामुळं ते गादी नुसती आता सध्या. कागद काढून टाकायचा त्याच्यावरचा, पण मुलं लय खराब करतात, त्याच्यामुळे मी कागद काढला नाही आणि मुलांनी फाडलाय पण खूप. काय करायचंय दादू? बसला अभ्यासाला लगेच.
अभ्यासात नाही नाही तर आणि उद्या तर सकाळची शाळा.
हे साईडला पेन आहे ना, तर हे असं ठेवायचं असं
मम्मी, इकडं काय तुझं ह्याच्यात पडलीच मागे मला.
पेन, आणि इथं बाटली ठेवण्यासाठी आहे.
तुझी मम्मी सारखं प्यायला लागते.
खुशी झाली किती?
हा. हा.
किती?
लय लय पेक्षा बी जास्त.
करा आता अभ्यास.
मग
चला आता कपडे आधी चेंज करा, जेवण करून घ्या आणि मग अभ्यास करा.
जेवण काय?